संक्रांतीच्या सुमारास बाजारामध्ये ओला हरभरा दिसू लागतो. अगदी शेतामध्ये कोवळ्या हरभऱ्याची हुरडापार्टी केली जाते. अशा या ओल्या हरभऱ्याची आज आपण उसळ केलेली आहे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. मस्त चमचमीत ओल्या हरभऱ्याची उसळ तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. ओल्या हरभऱ्याची उसळ करण्याकरता आपण बाजारातून पाव किलो हरभरे आणले होते. ते सोलल्यानंतर इथे बाऊलमध्ये आपले दोनशे ग्रॅम ओले हरभरे पडलेले आहेत. आपण याची आता उसळ करूया. त्याकरता आपण इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यात आपण साधारणपणे तीन चमचे गोडेतेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घाल घालणार आहोत. त्यात आपण साधारणपणे पाव चमच्याच्या वर हिंग घालणार आहोत. आपला कांदा भाजतच आलेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण जे ओले हरभरे घेतले होते ते टाकणार आहोत. त्यात आपण दोन मध्यम आकाराचे बटाटे सोलटून त्याचे तुकडे करून ते टाकणार आहोत. आणि सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. दीड चमचा आपण घरचा मसाला टाकणार आहोत. पाव चमचा गरम मसाला टाकणार आहोत आणि अर्धा चमचा धने पावडर टाकणार आहोत. छानपैकी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
आता आपण यात गरम पाणी टाकायचं आहे. अगदी उसळीच्या वरपर्यंत टाकायचं आहे. उसळीला एक कड आलेला आहे, म्हणजे उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये पाऊण वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी आपण इथे सहा सात कांदे घेतलेले आहेत, मध्यम आणि थोडे मोठे, आणि इथे एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे. आपण आता हे कांदे सोलून याला उभे काप करणार आहोत. याचे उभे काप करायचे आहेत. आपला कांदा चिरून झालेला आहे, कापून झालेला आहे आणि आपण त्याला व्यवस्थित उभ्या काप कापलेले आहेत. त्यासाठी आपण पॅन घेतलेला आहे, त्यात आपण साधारण चार चमचे गोडे तेल घेतलेलं आहे आणि त्यात आता आपण ते गरम झाल्यावर कांदा भाजणार आहोत. गोडे तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आपण जो उभा काप केलेले आहेत कांद्याचे ते सर्व घालणार आहोत आणि ह्याला चांगलं भाजणार आहोत. कांदा लालसर गुलाबी होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आता आपण खोबरं भाजायचं आहे. खोबरं थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं छान भाजून लालसर झालेलं आहे.
आता आपण जो कांदा भाजून बाजूला ठेवला होता तो यात मिक्स करायचा आहे. आणि दोन मिनिटासाठी कांदा आणि खोबरं परतायचं आहे. आता हे वाटण आपण थंड करायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. आपण सर्व वाटप वाटप म्हणजे कांदा खोबरे जे भाजलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात भरलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. अशा तऱ्हेने आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप तयार आहे. आता आपण यामध्ये दोन मोठे टोमॅटो उभे आडवे चिरून ते उसळीच्या वर आपण टाकणार आहोत. आपण त्यांना आता मिक्स करायचं नाही आहे, ते उसळीच्या वर ठेवायचं आहे. आपण जर त्यांना आत्ताच मिक्स केलं तर आपण जे ओले हरभरे घेतलेले आहेत आणि बटाटे जे घातलेले आहेत ते लवकर शिजणार नाहीत. आणि आपण कढईवर थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. आपण आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि उसळ व्यवस्थित परत ढवळून घेणार आहोत. आपण जो टोमॅटो वर घातला होता तो आता व्यवस्थित उसळीमध्ये मिसळून घेऊया. टोमॅटोमुळे उसळ थोडी आंबट होणारच आहे, परंतु याहून तुम्हाला जर ती आंबट अजून करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये कोकमं टाकू शकता. तुम्ही दोन कोकमं त्यामध्ये टाकू शकता. बटाटा शिजतच आलेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. बटाटा शिजलेलाच आहे, टोमॅटोही शिजलेला आहे. आता आपण हरभरा शिजला आहे की नाही ते एक हरभरा असं बोटामध्ये दाबून बघूया.
हरभराही शिजलेला आहे. आपली उसळ तयार झालेली आहे. आपण त्यावर कोथिंबीर टाकूया. मस्त चमचमीत ओल्या हरभऱ्याची उसळ खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.
पण गॅस बंद करूया.
बनवलेली उसळ भांड्यामध्ये सर्व करूया. ही उसळ भाताबरोबर, भाकरीबरोबर, पुरीबरोबर तसेच चपातीबरोबर खूप छान लागते.